जेव्हापासून ट्रम्प निवडून आले आहेत तेव्हापासून संपूर्ण जगावर त्यांची सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि म्हणूनच कुठेतरी टॅरिफ वॉर त्यांनी सुरू केलं. पण जिओपॉलिटिक्समध्ये कुठलीच राष्ट्र कायमचे मित्र किंवा कायमचे शत्रू नसतातच. आता हेच बघा, भारताची जेवढी क्रूड ऑइलची रिक्वायरमेंट आहे त्यातला 40% भारत रशियाकडून क्रूड ऑइल इम्पोर्ट करतो. कुठेतरी म्हणूनच ट्रम्पने भारतावर टॅरिफ वाढवण्याचा प्रस्ताव मांडला. दुसरीकडे रशियाने भारताला क्रूड ऑइलवर 5% डिस्काउंट दिल्यामुळे आपल्याला म्हणजे भारताला जवळजवळ 22,600 करोड एवढा फायदा होतो. अमेरिकेने चीनवरचा टॅरिफ वाढवण्याची जी मुदत आहे ती आता शिथिल गेली आहे, कारण अमेरिकेला चीनकडून हवा आहे रेअर अर्थ मेटल. त्या बदल्यात चीनने मात्र भारतावरील फर्टिलायझर्स, रेअर अर्थ मेटल्स यावरच्या एक्सपोर्टचे रूल्स शिथिल केले. अमेरिकेची खरी ताकद ट्रम्प नसून US dollar आहे. त्यामुळे आरबीआयने ब्रिक कंट्रीजना यापुढचे इम्पोर्ट एक्सपोर्टचे व्यवहार रुपयात, भारतीय रुपयात व्हावे असं लिहून दिलेले. असं झालं तर रशिया क्रूड ऑइल एक्सपोर्ट करेल ते इंडियन रुपीजमध्ये असेल आणि मशिनरी, बॉयलर्स आणि न्यूक्लिअर रिॲक्टर्स जेव्हा ते इंडियाकडनं इम्पोर्ट करेल तेव्हा ते इंडिया बरोबर हा व्यवहार इंडियन रुपीजमध्ये करू शकेल. याचाच अर्थ आता टॅरिफ बाबत ब्रिक कंट्रीज बरोबर जे वाटाघाटी होणार आहे त्यात ट्रम्पची पॉवर नक्कीच कमी होणार आहे. टॅरिफ वॉर लवकरच संपणार आहे. तेव्हा आता टॅरिफ वॉरची काळजी करू नका. इंडियाच्या या टॅरिफ वॉर बद्दलच्या स्टँडची तारीफ करूया आणि स्टॉक मार्केट पण होणाऱ्या चांगल्या इम्पॅक्टचा फायदा घेऊया. Stay invested, be rich.